नमस्कार, Unique Kitchen मध्ये सर्वांचं स्वागत. उपास म्हटलं की मग तो श्रावणातला असू दे नाहीतर नवरात्रातला असू दे, सहजपणे आपण रेल राजगिरीची वडी किंवा लाडू खातो. पण हे गोड खाऊनही कंटाळा येतो. अशा वेळेला वाटतं तिखट पण सर्वांना सोसेल, चालेल असं पाहिजे काहीतरी. तर राजगिऱ्याच्या लाह्यांचा चिवडा करू शकतो आणि ज्यांना पदार्थ चावण्याचा प्रश्न आहे तर तेही चिवड्याचा आनंद घेऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला आज करायचा आहे राजगिऱ्याच्या लाह्याचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. राजगिऱ्याच्या लाह्या, सेंधव मीठ, लाल तिखट, पिठी साखर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, भाजलेले दाणे आणि भाजलेलं किसून भाजलेलं खोबरं आणि ही मिरगुंड आहेत, ही तळून घेतलीत. चिवड्यासाठी फोडणी करूया. गॅस बारीकच ठेवायचा आहे. मी हे दोन चमचे तेल घालते साधारण, आणि हे शेंगदाण्याचं तेल आहे, मी रिफाईंड तेल वापरत नाही. त्याच्यात आता जिरं घालते. फोडणी आपण नेहमी करतो तशी. जिरं जरा तडतडलं की हे भाजलेलेच दाणे आहेत, पण तरी जे जरा खमंग होण्यासाठी फोडणीत घालायचे. आणि हा उपासाचा चिवडा असल्यामुळे याला हळद, हिंग वगैरे काही घालायची गरजच नाहीये. जिरं तडतडलंय. आता हे भाजलेले दाणे पण जरा ते खमंग होण्यासाठी तेलात थोडेसे परतून घ्यायचे. आता गॅस बंद करते आणि मग बाकीचं साहित्य ह्या कढईत घालून चिवडा आपला तयार होईल. आवडीनुसार, चवीनुसार मीठ, तिखट, पिठी साखर हे आधी एकत्र करूया. हे सेंधव मीठ आहे, हे तिखट पण लाल आहे, त्यामुळे आपल्याला जसं चालेल तितपत ते घालावं. आणि पिठी साखर ही घालते साधारण अर्धा पाऊण चमचा. आणि जिऱ्याची पावडर आपण आधी केलेलीच आहे. जिरं भाजायचं म्हणजे फक्त गरम करायचं, त्याला फार भाजत बसायचं नाही, नाहीतर त्याचा स्वाद जातो. आता हे सगळं एकत्र करूया. पिठी साखर सगळं एकत्र केल्यामुळे काय होतं, ते त्या लाह्यांना चिकटेल. जर नुसतं तुम्ही मीठ स्वतंत्र घातलं तर ते खाली जाऊन बसतं. फोडणीमध्ये आपण भाजलेले दाणे जरा परतून घेतले, तर आता त्यात ह्या लाह्या घालूया आणि परतून बघूया कसं काय, कितपत त्याला तेल पुरतंय.
गॅस मगाशी बंद केलेला चालू केला आहे आणि आपण या फोडणीमध्ये ह्या लाह्या घातलेल्या आहेत, त्यात आता बाकीचंही घालून घेऊ. गॅस आता बंद करू आणि आपण जे एकत्र केलेलं आहे साखर, मीठ, तिखट आणि जिऱ्याची पावडर, तर हे सगळं याला घालूया. उपासाचा चिवडा नको असेल तर नेहमीचा आपला साधा हिंग हळद घालूनही आपल्याला असा चिवडा करता येतो. यात खोबरं मुद्दाम भाजून घेतलेले आहे. या किसणीनी इथे हे हा जाड किस करून घेतलाय आणि तो भाजून घेतलाय. खोबऱ्याचे काप मुद्दाम घातलेले नाही आहेत, कारण ते जरी तळले तरी ते चावायला त्रासदायक ठरतात. त्यामुळे ज्यांना चावण्याचा प्रॉब्लेम आहे ती ती ही वयस्कर मंडळी हा चिवडा खाऊ शकतात. त्यांनी दाणे बाजूला काढावेत आणि चिवड्याचा आस्वाद घ्यावा.
बंद करू का?
ही बटाट्याची मिरगुंड आहेत, त्यामुळे ती उपासालाही चालतात. तळून घेतलेली आहेत, तर त्याचे आपण आपल्याला सोयीस्कर तुकडे करून घ्या. अगदी चुरा करायचा नाहीये, पण आपल्याला खाता येईल चमच्याने इतपत त्याचे तुकडे करून घेऊया. तळलेली बटाट्याची जी मिरगुंड आहेत त्याचा चुरा करायचा नाहीये, तर त्याचे तुकडे करायचे असेल जे सहजपणे खाता येतील ते याच्यात घालायचे, म्हणजे जरा चिवड्याला कुरकुरीतपणा येईल आणि खायलाही मजा वाटेल थोडी. आणि चिवडा खाऊन बघावा, ह्याला जरा मीठ बीठ कमी लागतं, कारण ह्या लाह्या नाजूक असतात अगदी, त्यामुळे त्याला फार मीठ वगैरे काही चालत नाही. मी जिऱ्याची पावडर आणि घातली आहे आणि त्याला फार परतायची गरजच नाही. मगाशी आपण एक दोन मिनटं सगळं साहित्य घालेस्तवर गॅस चालू ठेवला होता आणि सगळं साहित्य घालून झाल्यानंतर गॅस बंद केले आहे. मिरगुंड घातली त्याचप्रमाणे हा खोबऱ्याचा जाड किस आहे तोही भाजून घेतलेला आहे, तो घालावा.
फोडणीच्या पोह्यावर सुद्धा फोडणीचे पोहे खाताना असा भाजलेला किस घालावा, फार खमंगपणा त्याचा छान आपल्याला कळतो खाताना. तर आता हे सगळं एकत्र केलेलं आहे, आपला चिवडा तयार झालेला आहे. आपण हा सर्व करूया. चिवडा तयार झालेला आहे, सर्व केलेला आहे आणि वरती आपण भाजून घेतलेलं खोबरंही घातलेलं आहे. अशा चिवड्याचा सुवा आस्वाद घ्या. रुची पालट म्हणून किंवा तोंडाला जेव्हा चव नसेल तेव्हा हा चिवडा अवश्य करा आणि खा आणि कॉमेंट्समध्ये मला कळवा. असा रुची पालट पण सात्विक चिवडा करून बघा, खाऊन बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद.
नमस्कार.